लग्न सोहळ्याचे आजपर्यंत बरेच व्हिडिओ बघितले असतील, परंतु उत्तर प्रदेशमधून एक व्हिडिओ व्हायरल होत आहे जो पाहिल्यानंतर तुम्हाला हसू आवरणं कठीण होईल. चॅनलवरती नवीन असाल तर MM न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की नवरा नवरी वरमाला घालण्याच्या तयारीत आहेत आणि त्यानंतर दोघांचा फोटो काढण्यासाठी नवरीला फोटोग्राफरकडे बघायला सांगितलं जातं, परंतु नवरीची जी रिॲक्शन असते ती पाहून कुणीही घाबरून जाईल. नवरीच्या चेहऱ्यावरचे जे हावभाव आणि तिचे मोठे डोळे पाहून कुणीही घाबरून जाईल अशा असंख्य कमेंट लोकांनी केलेल्या आहेत. तर काहींचं मत आहे की ही हसण्याची गोष्ट नाही, जर नवरी मानसिक रोगी असेल तर नवरदेवाचं काही खरं नाही, अशा सुद्धा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. नवरा नवरीला आयुष्यभरासाठी एकमेकांची साथ द्यावी लागते, तेव्हा दोघांनी एकमेकांना समजून घेणं गरजेचं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.